नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वन विभागाचा जमिनीतील सीताफळाचे आणि आंब्याचे झाडे पंधरा दिवसापासून कापण्यात आले, अधिकारी झोपेत. सावनेर तालुक्यातील खरडुका वन विभागाचा जमिनीतील अवैधरित्या सीताफळीचे झाडे कापले. फळ झाडे कापता येत नाही असे आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी आठवले रेंजर या अधिकाऱ्याला झापले. आंब्याचे झाडे कापता येते का, तर कापले कसे असा नागरिकांचा आरोप आहे. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी लगेच डीएफओ त्यांना तुरंत कॉल करण्यात आला. तर मी फळे झाडे कापण्याची परवानगी दिली नाही असे उत्तर वन अधिकारी यांनी दिले. खरडुका गाव येथील स्थानिक नागरिक विरोध करत आहे. परवानगी नसताना पंधरा ते वीस दिवसापासून झाडे कापत असताना वन विभाग अधिकारी झोपेत आहेत का, अशा प्रश्न नागरिकांना पडला. ज्यांनी फळ झाडे कापली यांच्यावर चौकशी आणि कारवाईचे आदेश दिले. खरडुका वन जमिनीवरील सीताफळांची व आंब्याची फळे झाडे कापली त्याची तात्काळ चौकशी करून संबंधितावर कठोर कारवाई करावी. सावनेर तालुक्यातील बडेगाव जवळ असलेले खरडुका वन जमिनीवरील अवैधरित्या सीताफळाचे झाडे कापलेले आहे व तसेच काही आंब्याचे झाडे कापले. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी खापा रेंजर यांना मोबाईलद्वारे संपर्क केला तर त्यांना विचारले की सीताफळाचे झाडे आणि आंब्याचे झाडे आणि इतर झाडे तोडण्याची परवानगी कोणी दिली? त्यावर खापा रेंजर यांनी उत्तर दिले की माझी काहीच चुकी नाही साहेब, ते ठेकेदार यांचा माणसांनी झाडे कापलेले आहे, मला माफ करा असे त्यांनी बोलण्यात आले. आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांनी आठवले रेंजरला फटकारले. खरडुका वन जमिनीतील जितकेही फळझाडे कापली त्यांची तात्काळ चौकशी करून शासनाद्वारे संबंधितावर कायदेशीर कारवाई करावी अशी स्थानिक नागरिकांनी मागणी केली. येत्या चार ते पाच दिवसात कारवाई न झाल्यास सर्व गावकरी नागरिक एकत्र येऊन ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.
काय नाव काकाजी तुमचं?
हिरालाल विश्वनाथ नारनवरे.
हे झाडं कापले तर किती दिवसापासून झाडं कापले काकाजी?
हे कापून राहिले कमसे कम पंधरा वीस दिवस झाले.
याच्यामध्ये कोणते कोणते झाडं कापले काकाजी?
इथं कापले निंबाचे, सीताफळाचे आणि इतर अजून झाडं कापले.
हे कापणं उचित आहे का काकाजी, मला सांगा.
उचित नाही, कापणं उचित नाही.
हे मग कापले, मग <clears throat> जेव्हा मग बंद करायसाठी कोण कोण आलं होतं याच्यामध्ये?
इथे एक ऑफिसर आला होता बंद करायला वन विभागाच्या,
वन विभागाचा? हा हा मग ते बंद करून दिलं आहे ना.
यांना बंद केलं. मग
तुमचं का का म्हणणं आहे झाडं कापले त्यावर का म्हणणं?
हे झाडं कापायला पाहिजे ना होतं असं माझं म्हणणं आहे. फळबाग तरी कापायला नाही पाहिजे, इतर झाडं कापायला नाही पाहिजे. जर झाडं कापले तर आमच्या याच्यामध्ये जनावरं येतील ना, जसं बंदरं आहे जे आता इथं बंदर या झाडावर राहतो ते गावात येतील ना. मग कापा शासनाकडून उचित कारवाई व्हायला पाहिजे.
शासनाकडून काय मागणी आहे तुमची?
याच्या कापणारावर, ठेकेदार आहे की कोणता कापणार आहे, तर उचित कारवाई करायला पाहिजे त्याने.
काय ना बाबूजी आपलं?
माझं नाव कैलास शेषराव सायरे.
कोणतं गाव आहे?
खरड, मुक्काम खरडुगा, खरडुगा गाव, सावनेर, जिल्हा नागपूर.
तहसील का पडते? जिल्हा? तर काच का समस्या आली आहे?
समस्या हे अन- बनाचा जो नि- ब- बन होता आमच्या गावाला ग्रामपंचायतला सीताफळाचं, हे जो बन निलाव करे ग्रामपंचायतवाले, आपल्या ग्रामपंचायतला अं, हे होतं, अं, म्हणजे फळ म्हणून झाडं होते ते, हे झाडं तोडण्यात आले.
कायचं? हा हा ते किती झाडं लिलाव होत होते आणि किती पैसा भेटतो ग्रामपंचायत प्रत्येक वर्षी?
ग्रामपंचायतला निलाव जर केला ग्रामपंचायतवाल्यानं, अं, म्हणजे सरपंचांना गी सचिवनं गी, तर एक ते दीड लाखावरी सव्वा लाखावरी जाय.
त्यांना ते अनुदान भेटे.
हो.
तर आता झाडं कापली तर मग त्याचं अनुदान पूर्ण बंद झालं.
हो.